आपण पाहतात MASHAL NEWS. आज आपण वाशेरे गावामध्ये आलेले आहेत आणि वाशेरे ग्रामपंचायतचा गाववाल्यांचा वेअर हाऊस बद्दल काय विषय आहेत, शेतकऱ्यांवरती अन्याय झालेले काय आहे, तर ते आपण शेतकऱ्यांकडूनच जाणून घेऊया. आज ते उपोषणाला बसलेले आहेत. भाऊ, तुमचं जे वाशेरे गाव आहे, तुमच्या गावांच्या जमिनी वगैरे काय गेलेले तुम्ही बोलता, तुमच्यावर काय अन्याय झालेले आणि तुमचे विषय काय आहेत वेअर हाऊस बद्दल, दोन शब्द तुमचे सांगा काय आहेत ते.
आमणे वाशेरे असं शेतकऱ्यांचं आम्ही या जमिनी 2007 पासून विकसित, काही लोकांनी विकलेल्या आहेत, काही यांचं विकसित करण्यात आलेले आहे. तर आम्ही रिलायन्स इंडस्ट्रीला आम्ही ते हे करून भाडेपट्टीवर दिले होते. या लोकांनी सुरुवातीला आम्हाला चांगलाच प्रतिसाद दिला होता. नंतर त्यांनी हळूहळू आमचं भाडं जे महिन्याला केलं ते थकीत करत करत कधी सणवारात, दिवाळीला, गणपतीला असे ते यायला लागले. त्याच्यानंतर हे जवळजवळ आत्तापर्यंत आमचं 40 ते 45 महिन्याचं भाडं प्रत्येक शेतकऱ्याचं थकीत झालेलं आहे. त्याच्यानंतर मागच्या वर्षापासून 2023 पासून फेब्रुवारीपासून या कंपनीवर CRD नेमले, IRP, आणि ते आहेत वीरेंद्र अग्रवाल यांनी आम्हाला सुद्धा सांगितलं का तुमचं त्या फेब्रुवारीला आले होते, पण तुम्हाला आम्ही मे महिन्यापासून तुम्हाला सुरळीत भाडं चालू करू. पण त्यांनी पण आम्हाला हीच उडवाउडवीचीच थाप देऊन आजपर्यंत त्यांनी एक रुपया दिला नाही. आता मागच्याच महिन्यात त्यांनी सांगितलं तुम्हाला 6 महिन्याचं भाडं देतो जानेवारीपर्यंत, पण तरी त्यांनी वेळ ढकलपणाचाच केलेला आहे कार्यक्रम. त्यांनी सुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत केलेली नाही.
तसेच आपल्या जोडीला शेतकरी भाऊ आहेत. भाऊ, काय व्यथा काय आहेत तुमच्या शेतकऱ्यांच्या?
व्यथा अशा आहेत की सदरून वीरेंद्र अग्रवाल हा IRPचा माणूस असून सतत तो कोर्टामार्फत आम्हाला धमक्या देण्याचा प्रयत्न करतो. तुमच्यावर केसेस टाकेल, आम्ही भाडं तुम्हाला देऊ शकत नाही, तुमचा पोझिशन देऊ शकत नाही. तिसऱ्याच पार्टीला तो बाहेरून परस्पर विक्रीचा प्रस्ताव करतो आणि आम्हाला कुठल्याही प्रतिसाद देत नाही. शिवाय आमच्यावरती एवढी वर्ष अन्याय झाला, आता एक वर्ष यांनी जो अन्याय केलाय तर आम्हाला कुठलाही काम करून देत नाही. आणि या व्यथांसाठी आज आम्ही साखळी उपोषणाला बसतो.
आपण पाहत होतो वाशेरे ग्रामपंचायतचे ग्रामस्थ जे शेतकरी लोक आहेत यांच्यावरती खूप अन्याय झालेले आहे. आमणे आणि वाशेरा यांच्यावरती खूप अन्याय झालेले आणि त्यांच्या जमिनी वेअर हाऊससाठी घेतल्या आणि आपण ऐकलं त्यांच्यावरती काय अन्याय चालू आहे. तर शासनाने याच्यावर कडक कारवाई करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. आपण पाहत होता MASHAL NEWS. धन्यवाद.